नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghat च्या.
रेल्वे बोगीचा परत एकदा उद्घाटन होणार आहे ऑनलाईन. चारदा झालं उपनवर साहेब आतापर्यंत दोन हजार सतरा पासून परत त्याचंच भूमिपूजन. म्हणजे यांच्याकडे कामच नाही, कार्यक्रमच नाही, त्याच वेळचं परत परत इनॉग्रेशन करत राहतात. एकीकडे म्हणतात आत्मनिर्भर भारत, आणि हा कारखाना तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, हा रशियन कंपनीला विकलाय. रशियन कंपनीला विकलेला कारखानाचं उद्या ऑनलाईन पद्धतीनं गाजावाजा होणार आणि ते सांगणार आहे त्यांचे कार्यकर्ते एवढे लाख रोजगार निर्माण होणार, एवढे अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार. त्याच्या मागही कॅगची चौकशी यांनी दाबून ठेवलेली आहे. चेन्नई कोच फॅक्टरी जे सुशिक्षित आहेत, ज्यांनी जसं गुगलवर माझा नंबर टाकला, माझं काम जे तुम्हाला दिसतंय, मी आपल्या सेवेमध्ये काय केलं तुमच्या समोर मांडू शकतो, तर त्याच गुगलचा वापर करा प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि एक सर्च करा. लातूर मराठवाडा कोच फॅक्टरीमध्ये न्यूज आयटम मध्ये जा, त्याच्यामध्ये साधं उदाहरण तुम्हाला सापडेल की चेन्नई कोच फॅक्टरी आहे जी आज वंदे भारतचं, जे आपण वंदे भारत ट्रेन म्हणतो, त्यांचे कोचेस ते बनवतात. त्यांची आजची किंमत ह्या करारामध्ये की आम्ही एक रेल्वे बोगी म्हणजे जे काही डब्बे त्याचे असतात अठरा का वीस डब्बे, ती एक बनवण्यासाठी चेन्नई कोच फॅक्टरीमध्ये त्यांनी कोटेशन भरलं की आम्हाला एकशे नऊ कोटी रुपये लागतात. भारतीय कंपनी आहे, भारत सरकारची कंपनी आहे. तिनं असा अहवाल दिला की ट्रेन आणि किती कोच ट्रेन बनवणार आहे, तीन हजार ट्रेन बनवण्याचा ऑर्डर आहे. हिशोब करा, चाळीस कोटीनं तीन हजार किती होतात, तेवढा पैसा त्या विदेशी कंपनीला मिळणार. आणि याचं उद्घाटन उद्या होणार आहे, आपल्या मतदारसंघात आहे, म्हणून सांगतोय जागृत राहा.
येणाऱ्या काळामध्ये ही व्यवस्था कुणासाठी केली? एकीकडे म्हणायचं आत्मनिर्भर भारत, एकीकडे म्हणायचं आपण स्वतः करणार, सगळ्या कंपन्या इथं काम करणार, पण आपल्या केलेल्या कंपन्यामधून सगळा पैसा बाहेर कसा पाठवायचा ही व्यवस्था चालून चालवली केली. इथल्या कर्मचाऱ्यांची भरती होणार नाही, इथल्या मॅनेजरची भरती होणार नाही. तरी सांगितलं, आपल्याला आठवत असेल, कुणी टीव्हीवर बघत असेल किंवा बातमी ऐकत असेल तर बंगालमध्ये जे झालं गॅस ट्रॅजेडी, त्याच्यामध्ये अमेरिकन ऑफिसर होता, त्याच्या निष्काळजीपणानं आपली लोक गेली. आता विचार करा, अशा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये, लातूरच्या रेल कोच फॅक्टरीमध्ये कोणतरी रशियन बोलणारा बसलेला असेल, त्याला काय कळणार आहे आपलं मराठी? सेवालाल बाबा त्याला माहित असणार आहे का? नोकरी मागायला गेल्यास कुणी मिळणार आहे का? ही व्यवस्था थांबवायची असेल, बदलायची असेल तर हीच ती वेळ आहे. यांच्यावर आळा घालायचा असेल तर हीच ती वेळ आहे. एक एक खासदार करून आपल्याला दोनशे बहात्तर पार करायचं.